आपली पृथ्वी आपली सूर्यमाला, इयत्ता पाचवी. ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात. त्यांचा प्रकाश कमी जास्त होताना दिसतो. तारे स्वयंप्रकाशित असतात. सूर्य हा तारा आहे. इतर ताऱ्यांच्या मानाने तो आपल्यापासून जवळ आहे, म्हणून तो मोठा व तेजस्वी दिसतो. त्याच्या प्रखर प्रकाशामुळे आपल्याला दिवसा चांदण्या दिसत नाहीत. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, त्यांना ताऱ्यांकडून प्रकाश मिळतो. ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्याभोवती फिरतात. आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे. पृथ्वीशिवाय सूर्याभोवती परिभ्रमण करणारे आणखी 7 ग्रह आहेत. बुध, शुक्र, मंगळ, गुरु आणि युरेनस, नेपच्यून अशी त्यांची नावे आहेत. सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात. रात्री आकाशात आपल्याला चंद्र दिसतो. पौर्णिमेच्या दिवशी दिसणारे चंद्राचे स्वरूप. मंगलयान हा भारताचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. भारतीय अवकाश संशोधन संस्था मार्फत चंद्रावर 22 ऑक्टोबर 1984 रोजी यान सोडण्यात आले. भारताची ही दोन्ही याने मानवरहित आहेत. चंद्र व मंगळ सखोल अभ्यास करण्यासाठी ही याने पाठवली आहेत. राकेश शर्मा हे अवकाशात जाणारे.